नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत आपल्या गावाचा हवामान अनुकूलन आराखडा तयार करण्याविषयी मी आज बोलणार आहे. आपल्या गावाची या प्रकल्पाअंतर्गत निवड झाली असेल तर आपण हा व्हिडिओ अवश्य बघावा. शेतकरी बंधूंनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजे आपल्या गावाचा हवामान अनुकूलन आराखडा तयार करणे. तो का करायचा याबाबत आपण मागच्या व्हिडिओमध्ये विस्तृतपणे चर्चा केली होती. परंतु तो कसा तयार करायचा किंवा तो करण्यासाठी लोकसहभागी पद्धतीने सूक्ष्म नियोजन करण्याची कार्यपद्धती कशी राहणार, तसेच यामध्ये आपल्या गावातील सर्व लोकांना कशा प्रकारे सहभागी करून घेता येईल याबाबत सुद्धा मी आज बोलणार आहे. बघा, गाव स्तरावर सूक्ष्म नियोजन प्रक्रिया समजण्यासाठी त्याची चार भागामध्ये विभागणी करण्यात आली आहे आणि त्यातील पहिला टप्पा म्हणजे सूक्ष्म नियोजन प्रक्रियाबाबत करावयाची कारवाई, जी प्रत्यक्ष सूक्ष्म नियोजन प्रक्रियेपूर्वी सात दिवस अगोदर करायची आहे. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष सूक्ष्म नियोजन प्रक्रियेदरम्यान करावयाची कारवाई. ही कारवाई आपल्या गावामध्ये पाच दिवस चालणार आहे आणि या पाच दिवसात आपण काय काय करणार त्याबाबत सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे ग्रामसभेने मंजूर केलेल्या आराखड्यावरील कारवाई आणि शेवटचा टप्पा म्हणजे गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखड्यास जिल्हास्तरीय समन्वय समितीची मंजुरी. आता या चार टप्प्यापैकी पहिला टप्पा म्हणजे सूक्ष्म नियोजन प्रक्रियेचं नियोजन करण्यासाठी काय करावं लागेल ते आपण प्रथम बघू. शेतकरी बंधूंनो, यासाठी प्रथम आपल्या गावातील कृषी सहाय्यक, सरपंच महोदय यांनी याबाबतचे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या गावातील कृषी सहाय्यक, सरपंच महोदय यांनी ऑलरेडी प्रशिक्षण घेतलेले असणार किंवा आता ते लवकरच घेतील. त्यानंतर सरपंच महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या गावामध्ये ग्राम कृषी विकास समिती शासन निर्णयानुसार स्थापन करायची. कारण हा संपूर्ण प्रकल्प गाव स्तरावर यशस्वीपणे राबवण्यासाठी ग्राम कृषी विकास समिती अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ग्राम कृषी विकास समितीच्या मान्यतेने आपल्या गावामध्ये चार स्वयंसेवकांची निवड सुद्धा करायची आहे आणि ज्यांना मग सूक्ष्म नियोजन प्रक्रियेबाबत तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्फत प्रशिक्षण पण दिल्या जाणार आहे. शेतकरी बंधूंनो, यामध्ये पन्नास टक्के महिला स्वयंसेवक असणे सुद्धा आवश्यक आहे. तसेच हा प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यासाठी महिलांचा सहभाग सुद्धा वाढावा यासाठी ग्रामसभेच्या मंजुरीने कृषीताई यांची सुद्धा नेमणूक मानधन तत्वावर करायची आहे. कृषीताईला प्रति महिना एक हजार रुपये या प्रकल्पांतर्गत मानधन सुद्धा मिळणार आहे. ही सूक्ष्म नियोजन प्रक्रिया व पाण्याच्या ताळेबंदाविषयक माहिती संकलन करण्यासाठी एम एल पी ॲप म्हणजे मायक्रो लेव्हल प्लॅनिंग ॲप व वॉटर बजेट ॲप सुद्धा आपल्या कृषी सहाय्यकांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजे ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन सुद्धा चालणार आहे.
त्याचप्रमाणे आपल्या गावाच्या सर्वसाधारण माहितीचा नकाशा, ज्यावर गट क्रमांक, सर्वे क्रमांक सुद्धा असतील, तो सुद्धा आपल्याला देण्यात येणार आहे. त्यानंतर पाणलोट क्षेत्र उपचार नकाशा, जमिनीचा वापर नकाशा म्हणजे लँड यूज मॅप, हे तीन नकाशे सुद्धा या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेपूर्वी आपल्याला गाव स्तरावर देण्यात येणार आहे. आणि ह्या नकाशाचा उपयोग आपल्याला आराखडे बनवताना होणार. आता इथपर्यंत समजलं असेल तर आपण पुढे जाऊ. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर आपल्या गावातील कृषी इतर कर्मचारी, सरपंच व गावातील शेतकरी यांच्या मदतीने आपल्या गावासंबंधी मूलभूत माहिती संकलन करून प्रत्यक्ष सूक्ष्म नियोजन प्रक्रियेपूर्वी किमान सात दिवस अगोदर ही जी एम एल पी ॲप दिलेली आहे ना, त्यावर ते भरणार आहे, ज्यामुळे प्रत्यक्ष सूक्ष्म नियोजन प्रक्रियेच्या वेळी आपल्याला कोणताही अडथळा येणार नाही. आपण चांगल्या प्रकारे त्याचं प्लॅनिंग करू शकतो. गावासंबंधी मूलभूत माहितीमध्ये गावाची सामाजिक संवर्गनीय लोकसंख्या, उपजीविकेचे प्रमुख व्यवसाय, त्यावर आधारित लोकसंख्या, शेती आणि शेतीविषयक विविध माहिती, सिंचनासंबंधी माहिती, प्रवर्गनीय व क्षेत्रधारणेनुसार माहिती, उत्पन्नाविषयी माहिती, आपल्या गावामध्ये असलेली शेती यंत्रे आणि अवजाराची माहिती, आपल्या गावातील स्थलांतरित कुटुंबाची माहिती, शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या इत्यादी समूहाची माहिती सुद्धा आपल्याला लागणार आहे. कृषी आधारित उद्योग, कृषी प्रक्रिया उद्योगाची माहिती, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची माहिती, कृषी उद्योग धंद्यासंबंधी प्रशिक्षण घेतलेल्या युवकांची माहिती, प्रगतशील शेतकऱ्यांची माहिती, जलस्रोताविषयी माहिती, जसे आपल्या भागाचं पर्जन्यमान किती आहे, पर्जन्य मापक केंद्र कुठे आहे, मागील पाच वर्षात पडलेलं पर्जन्यमान कसं आहे, आपल्या गावामध्ये विहीर किती आहे, बोरवेल किती आहे, यांची संख्या सुद्धा आपल्याला त्या एम एल पी ॲपमध्ये भरायची आहे. त्याचप्रमाणे जलसंधारण कामाचा तपशील, ज्यामध्ये गावतळे असतील, तलाव असतील, लघु पाटबंधाऱ्याचे प्रकल्प असतील, नदी, नाले, कालवे इत्यादी माहितीचा तपशील सुद्धा आपल्याला एम एल पी ॲपवर भरायचा आहे. त्याचप्रमाणे वहितीखाली जमिनीवर आपल्या गावामध्ये कोणकोणती पिके घेतल्या जातात त्या पिकाचा सुद्धा तपशील आपल्याला भरायचा आहे. सोबतच सिंचन सुविधा, भूमी उपयोगिता वर्गीकरण, पीक उत्पादन वाढीसाठी तंत्रज्ञानाचा वापर, शेतमाल साठवणुकीची माहिती, संरक्षित शेतीचा तपशील, पशुधनविषयी माहिती, गावामध्ये उपलब्ध सोयी सुविधांचा तपशील, म्हणजे वेगवेगळे दवाखाने असतील, शाळा असतील, ज्या काय आपल्या गावामध्ये सुविधा आहेत त्या सुद्धा आपल्याला त्यामध्ये नोंद करायची आहे. आणि ही सर्व माहिती जेवढी अचूक असेल तेवढं आपलं सूक्ष्म नियोजन अधिक चांगलं होणार आहे. त्यामुळे ही माहिती गोळा करण्यासाठी अर्थातच आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे. त्याचप्रमाणे वॉटर बजेट ॲपमध्ये आपल्या गावातील लोकसंख्या, जनावरांची संख्या, पीक रचना याबाबतची माहिती भरून पाण्याचा ताळेबंद सुद्धा सूक्ष्म नियोजनाच्या सात दिवस अगोदर करून तयार ठेवायचा आहे. त्यामुळे प्रत्यक्ष जेव्हा आपण सूक्ष्म नियोजन करू तर ह्या सगळ्या गोष्टीचा तिथं फायदा होणार आहे.
तसेच सूक्ष्म नियोजनाचे वेळापत्रक जाहीर करताना ह्या सर्व माहिती गोळा करायला लागणारा जो पुरेसा वेळ आहे तो सुद्धा गृहीत धरून आपल्याला ते वेळापत्रक जाहीर करायचे, अन्यथा वेळेवर तारंबळ उडेल. आणि ह्या वेळापत्रकामध्ये शेवटच्या दिवशी आपल्याला ग्रामसभा सुद्धा घ्यायची आहे. त्यामुळे त्या ग्रामसभेची नोटीस सुद्धा द्यायची असेल तर आपल्याला सात दिवस अगोदर द्यायची असते, तर त्यासाठी सुद्धा पुरेसा वेळ यामध्ये ठेवावा. दरम्यानच्या काळात आपल्या गावातील नैसर्गिक संसाधने, शेती, वनक्षेत्र, पशुधन इत्यादी बाबत अधिक माहिती असणाऱ्या व्यक्तींचा एक ग्राम संसाधन चमू म्हणजे टीम सुद्धा आपल्याला तयार करावी लागणार आहे. त्यानंतर ग्राम कृषी विकास समिती, ग्राम संसाधन चमू, शासकीय कर्मचारी, स्वयंसेवक यांची बैठक आयोजित करून त्यामध्ये सूक्ष्म नियोजन प्रक्रियेदरम्यान अवलंब करावयाची विविध तंत्रे, उपक्रम याची माहिती देण्यात येऊन त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची. सोबतच जेव्हा आपण या सूक्ष्म प्रक्रियेदरम्यान शिवार फेरी काढणार आहोत तर त्यावेळी मातीचे नमुने सुद्धा आपल्याला काढायचे आणि त्यासाठी पिशव्या सुद्धा कृषी सहाय्यकांनी आधीच उपलब्ध करून घ्यायचे आहेत. आता ही सर्व तयारी झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष सूक्ष्म नियोजन प्रक्रियेदरम्यान करावयाची कारवाई. ही सूक्ष्म नियोजन प्रक्रिया पाच दिवस आपल्या गावामध्ये चालणार आहे. आपल्या गावातले जे कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यक आहे किंवा इतर कर्मचारी आहेत, ते पाच दिवस आपल्या गावामध्ये मुक्कामी थांबणार आहेत. त्यांचे वेळापत्रक ऑलरेडी जाहीर केल्यानुसार आपल्याला पुढील कारवाई सुद्धा करायची. शेतकरी बंधूंनो, यातला जो पहिला दिवस आहे ज्याला आपण शून्य दिवस म्हणतो त्याबाबत आज आपण चर्चा करू आणि राहिलेल्या जे चार दिवसामध्ये आपण काय काय करणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. या शून्य दिवसाच्या दुपारी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम कृषी विकास समितीचे सदस्य, स्वयंसेवक, कृषीताई, विविध विभागाचे ग्राम स्तरावरील अधिकारी हे एकत्र भेटतील आणि गावाच्या सर्व वार्डाला भेट देऊन लोकसहभाग मिळवण्यासाठी या प्रकल्पाबाबत जनजागृती करतील. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी ही सर्व मंडळी, गावातील नागरिक, विद्यार्थी मशाल फेरी काढून त्यामध्ये हवामान बदल, जलसंधारण, जमिनीचे आरोग्य, पाण्याचे महत्व, गटाचे महत्व इत्यादी आशयाच्या घोषणा, बॅनर इत्यादी संसाधनाचा वापर करून या प्रकल्पाच्या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेबाबत संपूर्ण गावामध्ये जनजागृती करते. ह्या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेबाबत गावकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी मशाल फेरी पूर्ण झाल्यानंतर लगेच ग्रामपंचायत किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी एक अनौपचारिक गाव बैठकीचे आयोजन सुद्धा करायचे आहे. अशा प्रकारे या शून्य दिवशी गावातील सर्व नागरिकांना या प्रकल्पाच्या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेबाबत माहिती पडेल आणि त्यामुळे सर्व गावकरी या सूक्ष्म नियोजन प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष सहभाग दुसऱ्या दिवसापासून घ्यायला लागले. शेतकरी बंधूंनो, इथपर्यंत आपल्याला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. आपल्याला काही शंका असल्यास आपण आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांना नक्की विचारा.
पाच दिवसीय सूक्ष्म नियोजन प्रक्रियेमधील पहिल्या दिवशी काय करायचे हे आज आपण बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये समोरच्या चार दिवसात आपल्याला काय काय करायचं आहे ते पण आपण बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, पुढचे जे चार दिवस राहणार आहेत ना ते अतिशय महत्वाचे राहतील, ज्यामध्ये आपण सकाळी सुद्धा कार्यक्रम असतील, दुपारी सुद्धा कार्यक्रम असतील, ग्रामसभा असतील, महिलांचा सभा असेल, वेगवेगळ्या गोष्टी आपण तिथे करणार आहोत. त्या कशा करायच्या, कोण करणार हे प्रत्यक्ष आपण पाहणार आहोत. परंतु ही सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण माझे पुढचे व्हिडिओ सुद्धा बघा. तसेच माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या गावातील इतर गावकऱ्यांना सुद्धा शेअर करा. कारण ही जेवढ्या लोकांना माहिती व्यवस्थित असेल ना तर आपलं तेवढं सूक्ष्म नियोजन प्रक्रियेमध्ये आपल्या गावातील हे लोक सहभागी होतील आणि आपलं सूक्ष्म नियोजन प्रक्रिया अधिक चांगल्या प्रकारे होईल. ज्यामुळे जर आराखडा हा चांगल्या प्रकारे झाला तर मात्र अंमलबजावणी करताना आपल्याला त्रास जाणार नाही. तर मी या ठिकाणी थांबतोय, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.